कवितेचे शीर्षक कळसूत्री बाहुले. दुसऱ्यांच्या पाठमोरे डाव करणे, दुसऱ्यांच्या पाठमोरे डाव करणे हेच कोडे आहे कळसूत्री बाहुल्यांचे. स्वार्थ, बेईमानी, अहंकारच आहेत नवे अष्टपैलू त्यांच्या अस्तित्वाचे. धन, सुख जास्त लाभावे म्हणून वाईट मार्गावर निर्धास्त चालले. धन, सुख जास्त लाभावे म्हणून वाईट मार्गावर हे निर्धास्त चालले. माणूस पण बाजूला ठेवून आत्ता नवीन कळसूत्री बाहुलेच नाचू लागले. आयुष्य म्हणजे नाही भातुकलीचा खेळ, आयुष्य म्हणजे नाही भातुकलीचा खेळ, तो कसाही अस्ताव्यस्त मांडलेला. मीपणाच्या ह्या तप्त अहंकारात, मीपणाच्या ह्या तप्त अहंकारात अरे तूच तो काळरात्रीत सापडलेला. खेळ नाही समजला अजून तुला, खेळ नाही समजला अजून तुला ह्या नियतीचा अन सामर्थ्याचा. का रे अट्टहास अजूनही तुला वाईट कृत्य करून सुळावर चढण्याचा? कष्टाचे खस्ते खाऊन वाईट करून बघ नाही रे किंमत त्याला काडीची. कष्टाचे खस्ते खाऊन वाईट करून बघ नाही रे किंमत त्याला काडीची. बघ निरखून स्वतःला एकदा, सापडेल नवी वाट नव्या अस्तित्वाची. हाती तू घे तळपती सत्य मशाल, हाती तू घे तळपती सत्य मशाल, भर मळवट तू स्वतःच्या स्वकर्तृत्वाचे. करून दाखव असेही घाळे काही, करून दाखव असेही काही, घडतील बघ नवे वेरूळ अद्वितीयतेचे. समजून घे गणित सोडवताना सुद्धा ठेवतात की रे हातचा राखून. समजून घे गणित सोडवताना ठेवतात की रे हातचा राखून, तसेच हातचे राखून आयुष्य आपले जीवन दाखव सामर्थ्यशील जगून. लाथ मारेन तिथे पाणी काढेल, लाथ मारेन तिथे पाणी काढेल, अशी ठेव तू आपुली जिगर. स्वार्थ अहंकारात ठेचत पुढे गाठू एकजुटीचे आपण आपले शिखर. सत्य, न्याय, समता, बंधुता नव्याने आकाराला आणूया. सत्य, न्याय, समता, बंधुता नव्याने आकाराला आणूया. आत्ता कळसूत्री बाहुल्यांची भूमिका त्यागून स्वातंत्र्याचा खरा जमा खर्चाची अग्निपूजा मांडूयात. आत्ता कळसूत्री बाहुल्यांची.